पद्मावती साडी डेपो, असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
हिट अँड रन कायद्याच्या विरोधात जिल्ह्यातील वाहन चालकांनी आज शनिवार बाजारापासून शहरातील मुख्य रस्त्यानं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा पोहोचल्यानंतर आंदोलकांनी रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि नवा मोंढा पोलीस ठाण्यात घेऊन जात प्रतिबंधात्मक कारवाई करून त्यांना सोडण्यात आलं. लाल बावटा वाहन चालक मालक असोसिएशनकडून हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये सहभागी चालकांनी हिट अँड रन कायदा तात्काळ रद्द करण्याच्या घोषणा दिल्या. या मोर्चाचं नेतृत्व कॉम्रेड राजेंद्र क्षीरसागर यांनी केलं. तर दुपारी 2 वाजता पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील मैदानावर आंदोलनस्थळी जमून हिट अँड रन कायदा रद्द करण्यासाठी सुरू असलेलं आंदोलन आणखी तीव्र करण्यासाठी लवकरच जेल भरो आंदोलन करण्यात येणार असल्याचं ठरवण्यात आलं. याशिवाय जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील धरणं आंदोलन सुरूच राहणार असल्याची माहिती कॉम्रेड राजेंद्र क्षीरसागर यांनी दिली. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं वाहन चालक व मालक सहभागी झाल्याचं दिसून आलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
मराठवाडा विभागस्तरीय वरिष्ठ डॉक्टरांचं अपघात उपचारासंबंधी 14 जानेवारी रोजी परभणीत चर्चासत्र संपन्न झालं. अपघात उपचारासंबंधीच्या या चर्चासत्राला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. यामध्ये जवळपास 1000 डॉक्टर सहभागी झाले होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी IMAचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र कुट्टे हे उपस्थित होते. त्यांनी या कार्यक्रमाचं कौतुक करताना राज्यस्तरीय चर्चासत्र परभणीत आयोजित करावं अशा सूचना केल्या. यावेळी ख्यातनाम न्यूरोसर्जन डॉक्टर ऋतुराज जाधव यांना मराठवाडा रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कालानी यांनी मार्गदर्शन करताना या चर्चासत्राला शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर कल्याण कदम, डॉक्टर श्रीकृष्ण कातनेश्वरकर, डॉक्टर मगर, डॉक्टर श्रीराम मसलेकर, डॉक्टर विवेक नावंदर, डॉक्टर परमेश्वर साळवे, डॉक्टर अशोक बन, डॉक्टर अमोल भालेराव, डॉक्टर एकनाथ गबाळे, डॉक्टर निनाद सुरेतळे, डॉक्टर निहार चांडक, डॉक्टर सागर मोरे व डॉक्टर विजय बोंडे आदींनी पुढाकार घेतला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणीच्या ज्ञानोपासक महाविद्यालयातील सभागृहामध्ये जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन आणि महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलचे 2 दिवसीय फार्मासिस्ट रिफ्रेशर कोर्सचं आयोजन करण्यात आलं. जिल्ह्यातील केमिस्ट बांधवांसाठी 13 जानेवारी आणि 14 जानेवारी रोजी 2 दिवसीय फार्मासिस्ट रिफ्रेशर कोर्सचं आयोजन करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे उपाध्यक्ष अरुण बरकसे, प्रमुख पाहुणे म्हणून औषधी निरीक्षक मनोज पैठणे, केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे मराठवाडा झोनचे अध्यक्ष दीपक कोठारी, परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष संजय मंत्री, सचिव सूर्यकांत हाके, अनिल हराळ आदींची उपस्थिती होती. यावेळी परभणी जिल्ह्यातील केमिस्ट बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून फार्मासिस्ट रिफ्रेशर कोर्सचा लाभ घेतला.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
परभणीत महायुतीच्या जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा रविवारी शहरातल्या पाथरी रोडवरील रेणुका मंगल कार्यालयात संपन्न झाला. परभणीतून खासदार निवडून आणण्याच्या महायुतीचा निर्धार या मेळाव्यात उपस्थित नेते मंडळींनी केला आहे. याप्रसंगी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, आमदार बाबाजानी दुर्राणी, आमदार मेघना बोर्डीकर, माजी आमदार हरिभाऊ लहाने, माजी आमदार डॉक्टर मधुसूदन केंद्रे, माजी आमदार मोहनराव फड, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राजेश दादा विटेकर, विजयराव वरपुडकर, आनंद भरोसे, प्रताप देशमुख, संतोष मुरकुटे, राजेश देशमुख, व्यंकटराव शिंदे, माधवराव कदम, मधुकर अवचार, उमेश देशमुख, विलास बाबर, चंद्रकांत राठोड, दशरथ सूर्यवंशी, साहेब भोसले, अनिल नखाते, विठ्ठल रबदडे, व्यंकट तांदळे, विद्या चौधरी, सुरेश भुमरे, भागवत बाजगीर, रोहन सामाले, किरण तळेकर, संतोष देशमुख आदींसह महायुतीचे पदाधिकारी, तालुकाध्यक्ष व प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
जिल्हा परिषदेच्या सर्व कर्मचारी संघटना आणि जिल्हा परिषद शिक्षकांच्या अनेक शिक्षक संघटना यांच्या समन्वयातून तयार झालेल्या प्रगती पॅनलच्या प्रचाराचा नारळ फोडून रविवारी शुभारंभ करण्यात आला. राजलक्ष्मी लॉन्स, पाथरी रोड इथं हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हजारो कर्मचारी व मतदारांच्या उपस्थितीमध्ये हा शुभारंभ करण्यात आला आहे. कार्यक्रमाला सुहास धारासूरकर, अशोक भोसले, रामराव राठोड, माणिक जुमडे, मुरलीधर चांडगे, रमेश कछवे, गजानन लोंढे, किशन इदगे, रामराव लोहट, सतीश कांबळे, धम्मदीप बराडे, कृष्णा साळवे, GC Karande, Namdev Gundle, Dinesh Dudhate, Arun Pedgaonkar, Pandharinath Borade, Suresh Alse आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Manwat तालुक्यातील हत्तलवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक VP लाड हे मानवत तहसील इथं निवडणूक विभागात प्रतिनियुक्तीवर असल्यानं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. यामुळे विद्यार्थ्यांनी आज मानवतच्या तहसील कार्यालयात आपला वर्ग भरविला. मानवत तालुक्यातील हत्तलवाडी इथं जिल्हा परिषद शाळेची पहिली ते आठवीपर्यंत वर्ग आहेत. गावातील शेतकरी, शेतमजूर पालकाचं विद्यार्थी व विशेषतः विद्यार्थिनी शिक्षण घेतात. मात्र शाळेतील शिक्षक VP लाड हे 2019 पासून निवडणूक विभागात प्रतिनियुक्तीवर आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्याची तक्रार पालकांनी प्रशासनाकडे केली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
मानवी मनावर परिणाम करणाऱ्या अंमली पदार्थ गांजाची विक्री करण्यासाठी दुचाकीवरून 1.25 लक्ष रुपयाचा मुद्देमाल नेताना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 13 जानेवारी रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमाराला गंगाखेड कोदरी रस्त्यावर ही कारवाई केली आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात रविवारी गुन्हा दाखल करण्यात आला. अर्जुन मुंडे असं आरोपीचं नाव असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलीस अधीक्षकांनी कारवाईच्या सूचना दिल्या. त्यावरून शनिवारी रात्री गंगाखेड कोदरी रस्त्यावर सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. एका पोत्यामध्ये 1,08,000 रुपये किमतीचा गांजा व गुन्ह्यात वापरण्यात आलेली 20,000 रुपये किमतीची दुचाकी पोलिसांनी जप्त करून आरोपीला ताब्यात घेतलंय. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, Parbhani.
Gangakhed तालुक्यातल्या पडेगाव इथं आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या स्थानिक विकास निधीतून खंडोबा मंदिर सभामंडप बांधकामाकरिता 10 लक्ष आणि 25-15 योजनेतून सिमेंट रोड बांधकामाकरिता 10 लक्ष रुपये निधी व उमला नाईक तांडा इथं सिमेंट रोड बांधकामाकरिता 5 लक्ष रुपये निधी देण्यात आला आहे. या कामाचं भूमिपूजन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना गुट्टे म्हणाले की गंगाखेड विधानसभा मतदारसंघाच्या विकासाप्रती मी सदैव बांधील आहे. येथील जनतेनं मला कारागृहातून निवडून दिलंय, त्यामुळं मी येथील जनतेचे कधीही उपकार विसरणार नाही. मतदारसंघात अनेक विकास कामं प्रलंबित असून बॅकलॉग भरण्याकरिता आणखीन काही दिवस लागतील. राज्यात आपल्या विचाराचं सरकार आल्यानं मी मतदारसंघाकरिता आलेल्या विकास निधीतून प्रत्येक वस्ती, वाडी, तांडा, गाव व शहरामध्ये विकास कामं सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी संभाजी पोले, रामप्रभू निरस, मारुती निरस, नारायण बोबडे, मारुती निरस, मोहन वरखेडे, नागनाथ निरस, दीपक तापडिया, तुळशीराम निरस, गणेश निरस आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
1 किलो सोनं 15 लक्ष रुपयात देतो असं म्हणून नकली सोनं देऊन फसवणूक करणाऱ्या भामट्याला पोलिसांनी गजाआड केलंय. सेवादास जाधव राहणार डिग्रस याला आरोपी नंदू शिंदे राहणार डोबेवाडी तालुका सोनपेठ यानं 1 किलो सोनं 15 लक्ष रुपयात देतो म्हणून बोलावून घेत त्याला कोणतंही सोनं न देता त्याच्याजवळील 15 लाख रुपये पळून नेले. या प्रकरणी सोनपेठ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या माहितीवरून नंदू शिंदे व त्याच्या साथीदारानं हा गुन्हा केल्याचं समोर आलं. त्यावरून नंदू शिंदे यांना ताब्यात घेत त्याची विचारपूस केली असता त्यांना या गुन्ह्याची कबुली देत त्याच्याकडून 5 लक्ष रुपये व पिवळ्या धातूच्या इन्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. तो रेकॉर्डवरील सराईत आरोपी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
पेट के हद्दी में पुलिस स्टेशन में सिरसी करके गांव है, उधर से एक घटना हुआ है करके पुलिस स्टेशन में रिपोर्ट हुआ था. दत्ताराम जाधव, सकाराम दत्ताराम जाधव करके यवतमाल के रहने वाले फरियादी हैं, उसको डुप्लीकेट सोना दे के 15 लाख रुपए का चीटिंग किया है करके उनका कंप्लेंट था. उनकी कंप्लेंट के ऊपर से इमीडिएटली हमने कार्रवाई करके दो आरोपी, एक नंदू शिंदे और दूसरा एक आरोपी जो बुल्ला चाटाना का रहने वाले हैं, इन दोनों को हमने ताबे में लेके 5 लाख रुपए अभी हस्तगत किए हैं. दोनों आरोपी अभी पुलिस स्टेशन को हैंड ओवर कर दिए.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातल्या टाकळी येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत संगणक कक्षाचं उद्घाटन नुकतंच करण्यात आलंय. यावेळी TM Samale, Madhav Salgar, Ganesh Shinde, Subhash Amle, Mangesh Narwade, Devanand Waghmare, Sushila Borade, Sopan Samale, Prabhu Jaiswal, Sadashiv Deshmukh, Rajesh Deshmukh, Vinayak Samale, Sundar Deshmukh, Dnyandev Dandavate, Baban Samale, Prashant Deshmukh, Ganesh Samale, Nagnath Buchale आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
सुसंस्कृत समाज घडविण्यासाठी वधूवर परिचय मेळावे व पालक भेटी सोहळे आयोजित करणं ही काळाची गरज असल्याचं मत मराठा आरक्षण जनजागृती अभियानाची बुलंद तोफ प्रवचनकार हरिभक्तपरायण मधुकर महाराज बारुळकर यांनी व्यक्त केलं आहे. मराठा प्रवाह समन्वय समितीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त 14 जानेवारी रोजी गंगाखेड रस्त्यावरील माहेर मंगल कार्यालयात मराठा प्रवाह विभागीय वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या मेळाव्यात मोठ्या संख्येनं वधूवरांनी सहभाग नोंदवला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani जिल्हा काँग्रेस ऑटो रिक्षा संघटना संपर्क कार्यालयाचं उद्घाटन नुकतंच करण्यात आलंय. तर जिल्हाध्यक्षपदी गंगाधर गायकवाड यांची नियुक्ती देखील करण्यात आली. शहरातल्या अजिजिया नगरात मुख्य चौकामध्ये परभणी जिल्हा काँग्रेस ऑटो संघटना संपर्क कार्यालयाचं उद्घाटन माजी राज्यमंत्री तथा विद्यमान आमदार सुरेश वरपुडकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सलीम तांबोळी, कायंदे गुरुजी, मोतीराम खटिंग, सुहास पंडित आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या रविराज पार्क येथील नालंदा विपश्यना केंद्र येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त भीमजयंती उत्सव समितीच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सुरुवातीला धम्मज्योती महिला मंडळ यांनी सामूहिक बुद्धवंदना घेऊन तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थींना अभिवादन केलं. स्वातंत्र्य लढ्यात हुतात्मा पत्करलेल्या शहीद भीमसैनिकांना अभिवादन कार्यक्रमातून 2 मिनिटं उभं राहून आदरांजली वाहण्यात आली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या विविध भागामध्ये भाजपाच्या वतीनं अयोध्या येथील अक्षता व निमंत्रण पत्रिकांचं वाटप करण्यात आलंय. प्रभू श्रीराम यांची अयोध्येत प्राणप्रतिष्ठा होणार असून 22 जानेवारी रोजी या हिंदुस्थानातील मातीला लागणारे प्रभूचे चरण आपल्या सर्वांना एक वेगळी ऊर्जा देणार आहेत. यानिमित्त आज शहरातल्या विविध ठिकाणी अक्षता व निमंत्रण पत्रिकांचं वाटप करण्यात आलं. यावेळी डॉक्टर केदार खटिंग, आमदार मेघना बोर्डीकर, आनंद भरोसे, राजेश देशमुख, सुनील देशमुख, प्रशांत सांगळे, मंगल मुदगलकर, मोकिंद खिल्लारे, भीमराव वायवळ, प्रियंका खडके, प्रभावती अन्नपूर्वे, विजया कातकडे आदींनी सहभाग नोंदवला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.